त्या करायला काय ती कुठे गेली काय नव्हती तिथं चालू राहते इकडे जायचं तिकडे जायचं आणि इकडे राहते तिची मीटिंग काय घेत राहते काय नाव ठेवलं कोण कोण नाव ठेवलं कोणा नाव ठेवलं सांग तुला तुम्हाला काय तुम्ही राहते मी गेले बचत घाटाच्या मीटिंग मध्ये मला बाय किती नाव ठेवते माहिती काय म्हणते कोण मी पण राहायचं तोंड पाहू नाही म्हणे ती बाई म्हणली ती मंदी चंदी त्यांच्या बेद पाहतो काय बेद पाहतो तुमच्यात हाय का जोर जोर नाही पण आता आपण काही नवीन डॉक्टर कड जाऊ आता काय डॉक्टर तुम्हाला असं वाटत नाही का दोन चार पोरं असावा घर मला वाटत आपले पोरा असावा असं वाटतच ना आपल्याला मला सांगा आपल्याला एवढे जायचं आली बरं नाही आपल्याला आपल्याला आता आहे आपल्याला पोरच पाहिजे स्वतःला पोर पाहिजे तुम्ही काहीच करत नाही ना पोर पोरं सगळे इलाज केले मी काही वाईना मग आता मी काय करणार आहे माझं आता कसं आहे थोडस वय आता होत चाललं आता आपल्या बरोबरच्या यायला नातू झाली अहो ना तुमच्या मंदिर मध्ये वर्ग घ्यायला लागले तुझं नाही पाहून मला सुद्धा काही हळहळ पोरग पाहिजेच आपल्याला तुम्ही बसत नाही बाहेर मला सांगतो एखादा दत्तक पुत्र घेऊन अनाथ तास ते काय आपले राहते का दत्तक ते दत्तक राहते वाईट वाटत ते काय नाही माया याला ना माय काय करू नको काहीतरी डोक्याला मी तुम्ही काय नाही करत आम्ही काहीतरी कर असं का माय डोक्यात होऊन देणार शिरपेचा आपल्या माग सहा नंतर लग्न झालं आणि त्याची चार पोर आहे हा ना भले भले पोर आहे लग्न झाले पोर आहे ना तू पण तू होती ना हे ग मला तू बोलत राहतो येतात आता त्याला विचारू का त्याला काही चिडते आता ते आजा गोष्टी विचारायच्या नाही राहत्या डॉक्टरलाच करा त्या काय डॉक्टर किती डॉक्टर केले अब्बा मलाच गेलो होतो झाला का तुम्हाला आता काय तू डोकं लावती लाव नाही तर माझं डोकं होतं आला दासून फोनात होता भावाच नको भावालाच होईल सगळं ते आहे तुमचं खायचं प्यायचं झोपायचं चक्कर मारून यायचं मग आता काय करते तू कर काय करायचं करायचंय कर आता तो मी ना, ना, ना मा ना तसं कर माझं काय म्हणणं नाही पाहिलं मी तुमचं पार्थिव म्हातारा झालं तर तुम्ही काही आणव मला खाली पाहिजे दे काम करतन तुला acha बाय बोला तर मला काय वाईट वाटत नाही काय नाही वाटत तू तु मंदिर वाढला असता तू हालचाल केली असती काय ना तुम आता काय हालचाल करू मी माझा जोर दिवस जोरात आली ती सरकेच नाही नाही चल तू म्हणशील तो उपाय करू आपण जर तुम्ही आता मी हाँ? करते बरोबर मामा मॅडम उपाय बरं बरं काय रे तुमचे बरं नाही फिरलो ना डॉक्टर लोक काय कर मी बाय दे गळ बाबा लोक इकडचे लोक तुम्ही आता काहीच करणार जा वावर चक्कर मारण्या बरं न्या बर मी आता आहे ना आवरत काय मला सांग आता चांग नाही रात्री चांग ना, आता काही कामाला मोडच नाही मी नाही येणार नाही मी झोपून नाही नाही मी जातो आता ते पिकवून घेरेले कोणासाठी करायचे जर कोणी नाहीचे आपल्याला नाही ते बरोबर आहे आता ते मला कसं हळूहळू वाटत येऊन जमीन आहे जागा आहे सगळ्या गोष्टी आहे पोरग पाहिजेत ना आपल्याला करा तुम्ही कामच करा काम केल्याची आधी ती शेती बरीच ठेवते का मी मला बोल का आता काय करणार मीडं आता चायपाक करू तू मी येतो एक दीड झालं आता जेवायला लवकर कर कर काय टक टक टक्कर लवकर चाल आयुष्यभर खायचं प्यायचं झोपायचं मग काही व्हायना जाई ना मलाच काहीतरी करा करायला मी ना आता शिरपत्रालाच फोन झाला कारण शिरपतराव कसं आहे कामाचं माणूस तर आमच्या मागून लग्न झालं त्यांना चार पोरं झाले भोरायचे लग्न होती ना आता त्याला विचार देऊ काय उपाय केला होता तुम्ही असं हॅलो हा हॅलो काय अशोक पदराव कुठे हा इकडे फिराय बाहेर बरोबर का काही काम होत ते काय नाही काय नाही काय तुम्ही एमपी ते मा काम करा ना काय घरी का या हो ना काय काम होतं का हा मला का बोलायचं थोडं पर्सनल तुमच्या सांग येतो येतो काय अडचण नाही हा या मग हो येतो मला काय काम तुमची वाटतो राहिली बरोबर आला तुम्ही बरोबर कामच करते तू माणूस लय कामाच मला खूप आहे सांगा त्याला एवढं झाले म्हणून मला होणारच आम्ही म्हातारी झाले आलं आले का आले तुम्ही काय ना तर फोन खूप येणार का नाही ते मदत करुला अडचण कसं सांगा हप्ता झला नाही मग पैशाची कुठं कमी गेली गवतावाने पैसे काय करते ते मग काढतो द अडचण अशी ना आता कसं सांगू तुम्हाला सांगू का नाही मला ती काढ नाही नाही बाय दुख येशीला टांगड फिगी फोडवत म्हणून सांगायचंच हे पण महादुक तर तुम्हाला एक जरा माहादुक अगं माझं टिकराला ग्रंड झालं होतं ना मी सतराला कलर चिडी पण दाखवला होता तव्हा तो रिपर्ट झाला पण तो गलाना राहता तो दाखीचा आला पण आमचं धूप आणि दिसा ना असं झालं म्हणजे क काय होतं

हा मुकानाला सांग बर आता एक तुम्ही उगा आमच्या शेजारचे आहे चांगला माणूस आहे म्हणून तुम्हाला सांग राहिले आई लय लस आपली लगी आका नींद लागण्याचे टाइम तर ते जाम पडले होतो मग पण मी ना मी काय केलं नाही पोरं काढायला जा पॉवरचे गोळ्या चालू केल्या तुला सांग होतो पॉवरचा रोजचे दोन दोन गोळ्या लावायचो अरे बापरे आपण मग ते म्हातारे ना माणूस राजवा जो घेऊन जाणार आणि परत माझा करत होते मी आजू घेतो कमजोर आहे ना कमजोर आहे अरे होईन तो गोळी ना गोळी नसत का फोर शिक्षा तो मध्ये जाऊन एक करंट काढणार नाही डायरेक्ट म्हणजे बुड त्या गोळीचा पावर तेवढा आहे गोळी खाली रे खाली डायरेक्ट सिक्स डायरेक्ट सिक्स डायरेक्ट शिक्षक गोळी नाय किती पन्नास रुपयाच्या गुळीम रुपयाची घेतली अरे अरेशेची घेते आम्हाला माहिती पण पोराची गॅरंटी ना शंभर टक्के माझ्या गोळा किती का खाऊ पाय तुला सांगतो काय गरज होती म्हणजे तिचाराला गोळी काय तुम्ही ना एक वर्षावर तिची ट्रीटमेंट घेऊ बाय नाही झालं हो ना तुला सांगतो हो मी खातो गोळी तुला गोळीचा द्यावा लागेल ना हा खरं ते मम्मा मग ते पोरग मावर होईल तुमचं पोरग तुमच्या घरीच मला लागत हा मग तू गोळी बाय पहिल्या दिवशी ना पन्नास हजार द्यायची कशी अरे दुधा द्यायची

पावर आला पाहिजे तुला रडकुंडी आणि तो रडकुंडी माताराजा वाया मग असं करा शंभर पावरची आणा मग एक खटी हा बरं शंभरची तो शंभर रुपये लागते मग दोनशे घ्या तुम्ही नाही एवढे का नाही मग शंभर तुम्हाला नाईन्टी राहू द्या संध्याकाळी शंभर टक्के बरं बरं जा मला वाटलंच होतं मग आम्ही नाही शिरपत राज करणार आहे कारण त्या माणसाला ना सगळं माहिती काय वर काय चालतं काय वर काय उपाय बरोबर ते तुम्हाला मला गोळी आणून दिले का संध्याकाळी देतेच आज माता गोळी

का झोपले का झोपलं का हात पडलो म्हणले हे पाणी आणलं तुम्हाला पाणी हा काय पाणी पेयचव नाही तुम्ही आता रोज पाणी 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 लागतच मग घे टांग चांगले पास है ना हां झोपले आता तुम्ही ते लगे काय झोपलं नाही पडलो होतो हां पण पाणी चौदारा येगडी लागू राहिले आज ते नाळाचं पाणी ना पहिले आपण फिल्टर करायचं आता फिल्टर नाही झालं ती हलसे का हां घ्या बर

का खाली आलो तर तुझ्या हाल करून टाकील आता मला काही दमपाटा नाही मला एक दमकार तरी आणि आता तुला काय तुला पोरच पाहिजे ना आता शंभर टक्के पोरं होईल आता पाय आजच हा आजच ना तू वर वरे नाही तो मला खाली आल्यावर पाय मग तुझ्या हाल करून टाकेल निघणी दमनी घ्या ना मला लग्न झालं नाही तू दम काढ तुम्ही ना थोडं नाही

बस बस आता थांब थोडं पण माझ्या जवळ थांब आता चोरणार नाही मला पाणी नाही नाही पाणी प्यायचं नाही काहीच नाही आता तुला चोरणारच नाही रात्रभर आता तुला पोरच पाहिजे ना पोरच पाहिजे ना मग आता भाऊ काय वाटलंय तुला आता बस तुला नाही नाही सोडणार नाही आता नाही सोडणार मी आता तू जरी काही म्हणली तुला आता फोरत गेल झालं नाही लय नाही झालं आता थांब नाही તુના પાણી ઇડ ધોપ મારે

नाही ना तुम्ही हो ना काहीतरी ते थंड करा मातार नाही तर काहीतरी आण तुम्ही अह सोडा मला या तुम्ही मला